आज आपण मस्त चटपटीत अशी उन्हाळा स्पेशल कैरीची रेसिपी बघणार आहोत. खास मुलांसाठी स्पेशल कैरीचा गुळंबा. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण कैरीचा गुळंबा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथं मी 3 कैऱ्या घेतलेत, त्या आता स्वच्छ धुवून त्याची वरची सालं काढून घ्यायची. कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेत मी आता. आता आपण याचं सालं काढून घेऊया पूर्ण सगळे. साल काढून कैऱ्या छान किसून घेतलेत मी आता. एक वाटी कैरीचा किस झाला आहे आपला आणि त्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचा. जेवढा कैरीचा किस आहे तेवढाच गूळ घ्यायचा. आणि फ्लेवरसाठी मी त्याच्यामध्ये 2-3 लवंग, एक हिरवी वेलची आणि 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेत. तर आता एका कढईमध्ये कैरीचा किस, गूळ आणि 2-3 वेलची हे सर्व घालून आता आपण गॅसवरती शिजवून घेऊया. आता याला असं हलवत थोडा वेळ आपण शिजवून घेऊया. आता याच्यातील गूळ पूर्ण वितळेल. आता असं हलवत हलवत गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा. गूळ छान वितळला आपला. आता याला आता असंच हलवत हलवत घट्ट होईपर्यंत छान शिजवून घ्यायचं. हा गुळंबा आहे ना, लहान मुलांना चपातीसोबत किंवा जॅमऐवजी ब्रेडला लावून देऊ शकतो आपण. खूप छान लागतो चवीला. सॉसपेक्षा, जामपेक्षा खूप छान ऑप्शन आहे उन्हाळ्यात मुलांसाठी. याला आपण आता घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. आता इथे छान शिजून तयार झाला आपला गुळंबा. इथपर्यंतच घट्ट ठेवायचं, याच्यापेक्षा जास्त घट्ट नाही करायचं. याला आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथं आपला गुळांबा बनवून तयार झाला. आता खूप मस्त लागतो चवीला, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.